नमस्कार मित्रांनो, एम टी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देशातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून एक युनिक I D, म्हणजे जसं आपला आधार कार्ड आहे त्या आधार कार्डप्रमाणेच शेतकऱ्यांसाठी एक स्पेशल I D card निर्माण केलं जाणार आहे. हे I D कार्डाची प्रोसेस देखील सुरू करण्यात येणार आहे. मग हे I D card नेमकं कसं असणार, यामध्ये शेतकऱ्यांना काय बेनिफिट मिळणार, याचे शेतकऱ्यांना काय फायदे असणार, याचा वापर कसा होणार, याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. आता नेमकं हे कार्ड आणायला लागलं कशामुळं, हे नेमकं कशामुळं शासन लॉन्च करतंय, याचे शेतकऱ्यांना फायदा होणार की शासनाला फायदा होणार, याचे काही तोटे आहेत का किंवा काही तोटे होऊ शकतात का, याबद्दलची चर्चा या व्हिडिओमध्ये आपण करतोय. आता मुळात आधार कार्ड एक कार्ड शेतकऱ्याकडे असताना परत दुसरं एक युनिक कार्ड नेमकं कशामुळं द्यायचं हाही प्रश्न आहे. आता जी केंद्र शासनाची बैठक झाली, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये या युनिक I D कार्डला परवानगी देण्यात आलेली आहे, हे वाटप करण्याबाबतची मान्यताही देण्यात आलेली आहे, यासाठी निधीही मंजूर केला आहे. मग आता हे नेमकं युनिक I D card काय करणार, याचा फायदा काय असणार? हे युनिक I D card जे काय शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांच्या जेवढे कागदपत्र किंवा जेवढं क्षेत्र असेल, जमीन असेल, हवामान असेल, पीक विमा असेल, तुमचा अनुदानाचा विषय असेल, त्यासोबतच तुमच्या हमीभावाची जे एम एस पीने खरेदी केली जाते त्या खरेदी केंद्रावरची नोंद असेल, या सर्व घटकासाठी त्यांच्याकडे एक स्पेशल एक एक कार्ड असणार आहे. त्या एका कार्डाच्या आधारे बाकी सर्व घटकांची जे काय लाभ असतील ते लाभ आपल्याला देण्यासाठी शासनाला सोपं जाणार आहे, त्याच्यामार्फत ते राबवलं जाणार. आता एक समज, एक उदाहरण तुम्हाला मी देतो. जसं आपण आधार कार्डचं आधार नंबर टाकला की जसं तुमचं आधारवरील नाव, आधार नंबर, तुमचं जन्मतारीख, तुमचा पत्ता ऑटोमॅटिक त्या ठिकाणी फिल होतो, त्या प्रमाणातच ह्या युनिक I D कार्डच्या माध्यमातून काय होणार, ज्यावेळेस शेतकऱ्याचं युनिक I D card त्यामध्ये शेतकऱ्याची वैयक्तिक माहिती असणार, त्यासोबतच शेतकऱ्याचे जमीन तपशील देखील त्या ठिकाणी मेन्शन होणार. मग यामुळं काय होणार, तुम्ही एखाद्या योजनेत अर्ज करताय त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं unique I D card number मागितला जाईल, तो नंबर टाकल्यानंतर तुमचं जेवढं डिटेल असेल, जे डिटेल त्या योजनेसाठी किंवा त्या घटकाचा लाभ घेण्यासाठी लागतो तेवढं डिटेल ॲटोमॅटिक त्या तुमच्या युनिक I डीवरून त्या ठिकाणी शो होईल आणि त्यानंतर शेतकऱ्याला लाभ देणं सोपं जाईल. आता यामध्ये हे झाला एक बेसिक ते I D card कसं असेल याबद्दलचा विषय, परंतु याचं नेमकं शासनाला काय, शासन कशामुळे आणायला लागलं या गोष्टी? आता काय आहे, शेतकऱ्यांसाठी याचे फायदे आहेत, शासनाकडे काय माहिती याची उपलब्ध होईल याबद्दलची चर्चा करूयात. आता या योजनेमधून या ज्यावेळेस एक हे कार्ड शेतकऱ्याला वितरित केलं जाईल, या कार्डाच्या माध्यमातून शासनाकडे प्रत्येक शेतकऱ्याची आता सध्या जी इन्फॉर्मेशन आहे ते राज्य लेवल पुरतीच आहे, केंद्र शासनाकडे अवेलेबल होत नाही. त्यामुळं केंद्रापर्यंत, केंद्र सरकारपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याचं वैयक्तिक तपशील असेल, जमीन तपशील असेल, पिकाचा तपशील असेल, उत्पन्न असेल, कर्ज असेल, पीक विमा असेल, ज्या काही घटना शेतकऱ्याशी निगडीत आहेत या सर्व घटकांची माहिती, ते किती कोणत्या क्षेत्रावर किती पीक घेतलंय, या शेतकऱ्यांनी कोणतं पीक घेतलंय, त्याचं उत्पन्न किती, त्याचं म्हणजे त्याने खरेदी विक्री ज्यावेळेस विक्री केली त्याने खते किती वापरले, औषधं किती वापरले, या सर्व घटकांची माहिती तुम्हाला त्या एका कार्डाच्या माध्यमातून शासनापर्यंत जाणार आहे. त्यामुळे हे कार्ड लॉन्च करण्याचं शासनाकडून ठरवण्यात आलेलं आहे. आता एक विनंती आपल्याला, जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका आणि अशा आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना हे युनिक I D card नेमकं कशासाठी येणार आहे किंवा याचा फायदा काय हे माहीत नाही, अशा शेतकरी मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता नेमकं याचे फायदे काय असणार? याचे फायदे एक आपण बेसिक आपण सुरुवातीला चर्चा केली होती की तुमचं पीक विमा असेल, तुमचं शासकीय अनुदान असेल किंवा तुमच्या कोणत्या योजना असतील गव्हर्नमेंटच्या, तुम्हाला खत, बी, बियाणं, औषध या सर्व घटकांसाठी प्रत्येक ठिकाणी सध्या जर तुम्ही जर विचार केला, तुम्ही जर बघितलं, तुम्हाला खत बियाणं घेताना सुद्धा तुमचं आधार कार्ड लागतं, तुम्हाला पीक विमा योजनेमध्ये तुमचं आधार कार्ड लागतं. जसं एक तुमचं आधार कार्ड मॅन्डेटरी होतं, ते आधार कार्ड थोडं बाजूला ठेवून बाजूला ठेवून म्हणजे डायरेक्ट बाजूला नाही ठेवता येणार, परंतु जे तुमचं युनिक I D card तयार होणार आहे, जे काय नवीन तुम्हाला शेतकऱ्यांना I D card मिळणार आहे, त्या I D कार्डमध्ये आता तुमचा आधार नंबर टाकला, तुमची सात बारा दिसत होती का? तर नाही. मग त्या ठिकाणी तुमचं सात बाराचं डिटेल सुद्धा त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार, त्या ठिकाणी शो होणार. मग त्यानुसार तुम्हाला तुमचं क्षेत्र किती, तुम्ही कोणतं उत्पादन घेतलं, पिकाची नोंद असेल किंवा ज्या काय ह्या सर्व गोष्टी आहेत. आता सध्या आधार कार्डवर तुमचं ई पीक पाणी दिसतं का? नाही दिसत. तुम्हाला गट नंबर वाईज किंवा तुमच्या नावावाईज जाऊन पाहावं लागतं. त्या गोष्टी तुमच्या एका युनिक I D कार्डच्या माध्यमातून शासनापर्यंत शो होणार आहेत. आता याचा फायदा शेतकऱ्यांना पीक कर्ज असेल, पिकाची नोंद असेल, पीक विमा असेल, या सर्व घटकांची माहिती त्या कार्डच्या माध्यमातून शो होणार आहे. आता यासाठी नोंदणी कधीपासून होणार? तर याची जी काय नोंदणी आहे ती नोंदणी म्हणजे बैठकीत सांगितल्याप्रमाणे आता कशी होणार याबद्दलची आणखी मार्गदर्शक सूचना दिलेल्या नाहीत किंवा मग त्या आणखी आलेल्या नाही, परंतु त्या लवकरच प्रसिद्धही होतील. त्या जर आल्याच त्याबद्दलची माहिती आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. परंतु सध्या तरी या एक ऑक्टोबरपासून म्हणजे पुढील एक ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासून याकरिता नोंदणी सुरू होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे. आता ही नोंदणी झाल्यानंतर हळूहळू शेतकऱ्याला हे युनिक I D card वाटप केले जातील. आता यामध्ये कसे केले जाणार, काय केलं जाणार याची आणखी सविस्तर माहिती आपल्यापर्यंत म्हणजे शासनानेच निर्गमित केली नाही, त्याची अधिकृत सूचनाच तशी दिली नाही की कशा पद्धतीने राबवायचं, त्यामुळे आपण त्याबद्दल सध्या नाही चर्चा करू शकत. फक्त जे काही युनिक I D card मिळणार आहे याचा फायदा काय असणार किंवा याचा वापर कसा होणार याबद्दलची माहिती यामध्ये आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता काय होणार या कार्डचा फायदा शेतकऱ्यांना, याचे फायदे असे असणार, प्रत्येक योजनेमध्ये शेतकऱ्यांना सर्व डॉक्युमेंट जमा करावं लागतं, जे काय कागदपत्रे असतील तुम्हाला सात बारा आठ, तुमचं बँक पासबुक, प्रत्येक योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तुम्हाला प्रत्येक वेळी प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला जमा करावं लागतं. हे डॉक्युमेंट या कार्डाच्या नंतर जे काय स्मार्ट कार्ड आहे, जे काय युनिक कार्ड दिलं जाणार आहे, ते युनिक कार्ड आल्यानंतर तुम्हाला त्याची गरज भासणार नाही आहे प्रत्येक वेळेस कागदपत्र जमा करायची. आणि जे काय दाहक त्रास शेतकऱ्यांना होतो तो त्रासही शेतकऱ्यांचा कमी होणार आहे. सर्व माहिती एका क्लिकवर उपलब्ध असणार. ज्या ठिकाणी तुम्ही तुमचा farmer unique I D number टाकाल आणि फेंच डिटेल कराल त्या ठिकाणी तुमची जी काय तुमची वैयक्तिक माहिती असेल किंवा तुमची जमीन धारण्याची माहिती असेल सर्व एका ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. कागदपत्रे वारंवार लागणार नाहीत. जे काय तुम्हाला सात बारा आठ बँक पासबुक प्रत्येक वेळेस झेरॉक्स द्या, प्रत्येक वेळेस जी काय शेतकऱ्यांची परेशानी होती या गोष्टी थोड्या कमी प्रमाणात होतील, होतीलच, निव्वळ बंद होणार आहे अशातला भाग नाही आहे, मी तरी सध्या नाही सांगू शकत, कारण याची प्रोसेस कशी आणि मार्गदर्शक सूचना कशा येतात त्यावेळी आपल्या लक्षात येईल, परंतु थोड्या प्रमाणात का होईना शेतकऱ्यांना यातून सुटका मिळेल. शेतकऱ्याचं उत्पन्न किती आहे, त्यासोबतच शेतकऱ्यांनी कर्ज किती घेतलं, पीक विमा किती शेतकऱ्याला लाभ मिळाला किंवा नाही मिळाला, याने अर्ज भरला होता किंवा नव्हता भरला, या सर्व घटकांची माहिती त्या कार्डच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना समजणार किंवा कोणालाही समजणार, म्हणजे असं शेतकऱ्याला म्हणून शासनापर्यंत ती माहिती सहज भावाने सहजमतीने पोहोचणार. त्यासोबतच हमी भाव असेल, हमी भावाची माहिती असेल, खरेदी, खते, औषधं, ज्या गोष्टी सर्व माहिती जी आहे ती एका कार्डच्या माध्यमातून शासनापर्यंत किंवा तुमच्यापर्यंत मिळू शकते. पीक विम्याचं अपडेट असेल ते तुम्हाला पाहायचं आहे, तुम्हाला वेगवेगळ्या साईट जायची गरज नाही, तुम्ही त्या ठिकाणी तुमचा युनिक I D number टाकल्यानंतर पीक विम्याचा डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. तुम्ही खत खरेदी केलंय त्या खताची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे अशा जेवढ्या काय शासकीय योजना वेगवेगळ्या वेगवेगळ्या साईटवर जाऊन वेगवेगळे वेगवेगळे डिटेल आपण चेक करतो. पीक विमा साईटसाठी पीक विमा साईटवर जायचं, पीक विमा डिटेल बघायचं, अनुदानासाठी अनुदानाच्या एखाद्या साईटवर जायचं, सातबाऱ्यासाठी सातबाऱ्याच्या साईटवर जायचं, पीक कर्जासाठी परत वेगळे कागदपत्र जमा करायची. या सर्व घटकातून थोड्या प्रमाणात शेतकऱ्यांची सुटका होणार आहे, हा शेतकऱ्यांसाठी फायदा असणार आहे. त्यासोबतच जे काय हमीभावानं खरेदी विक्री करण्या विक्री करण्यासाठी, शेतमालाची विक्री करण्यासाठी जी नोंद करावी लागते, नोंद करताना जे कागदपत्र द्यावे लागतात, हे कागदपत्र देण्याऐवजी फक्त तुमचं युनिक I D card जे दिलं ते कार्डच्या माध्यमातून तुमची त्या ठिकाणी नोंद होऊ शकते आणि तुमची विक्रीसुद्धा होणार आहे.
आता याबद्दलची सध्या एवढीच माहिती आहे. यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, नोंदणी कशी करायची याच्या जर सूचना आल्या, आता लवकरच सुरू होणार आहे, या सूचना आल्यानंतर सुद्धा त्याची माहिती आपल्याला देण्याचा आमच्याकडून प्रयत्न केला जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना युनिक I D card नेमकं फायद्याचं आहे की तोट्याचं आहे किंवा याचे फायदे काय आहेत हे माहीत नाही, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.